नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
भीक नको, कष्टाला दाद द्या, असा संदेश देणारा एक शालेय विद्यार्थी सध्या कोल्हापुरात कौतुकाचा विषय ठरला आहे. रंकाळा ते फुलेवाडी नाका रोडवर संध्याकाळी मोड आलेली कडधान्य विकणाऱ्या या इयत्ता ७वीतील विद्यार्थ्यांची जिद्द आणि स्वाभिमान पाहून अवघे कोल्हापूरकर भारावून गेले आहेत. दीनदयाळच्या सोशल मीडियावर त्यांच्या संघर्षाची बातमी व्हायरल होताच प्रभाग क्रमांक ९ मधील विजयसिंह उर्फ रिंकू देसाई यांनी पुढाकार घेत या विद्यार्थ्याला मदतीचा हात दिला आहे. शाळा, अभ्यास आणि संसार गाड्याला हातभार. हा छोटा शिलेदार केवळ अभ्यासातच हुशार नाही, तर त्याला जीवनाचे तत्त्वज्ञानही उमजले आहे. शाळा सुटल्यावर सर्वप्रथम तो आपला अभ्यास पूर्ण करतो आणि त्यानंतर संध्याकाळी ७ ते रात्री १०:३० पर्यंत रस्त्यावर बसून कडधान्य विकतो. घरातील सर्वजण कष्ट करत असताना मी फक्त बसून का राहू, या विचाराने त्याने हा मार्ग स्वीकारला आहे. विशेष म्हणजे त्याने ग्राहकांकडून फुकट पैसे किंवा आर्थिक मदत स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिला आहे. मला मदत नको, माझ्या कष्टाची किंमत हवी, हा त्यांचा बाणा अनेकांना अंतर्मुख करणारा आहे. सोशल मीडियावर 1 लाखाहून अधिक लोकांचा प्रतिसाद. दीनदयाळच्या इंस्टाग्राम पेजवर या मुलाची कहाणी प्रसिद्ध होताच ती वाऱ्यासारखी पसरली. 1,17,000हून अधिक लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून हजारो लोकांनी त्याच्या स्वाभिमानाला सलाम केला आहे. रिंकू देसाईकडून कौतुकाची थाप. या बातमीची दखल घेत प्रभाग क्रमांक ९ मधील सामाजिक कार्यकर्ते विजयसिंह रिंकू देसाई यांनी तात्काळ मदतीचा हात पुढे केला. त्याचे सुपुत्र रणवीर देसाई यांच्या हस्ते आणि मित्रपरिवाराच्या उपस्थितीत या कष्टाळू विद्यार्थ्याला शालेय साहित्य, वह्या, पुस्तके आणि शाळेचा गणवेश भेट देण्यात आला. यावेळी त्याच्या चेहऱ्यावरचे हास्य आणि डोळ्यातील कृतज्ञता पाहण्यासारखी होती. कोल्हापूरकरांना विनम्र आवाहन: अशा कष्ट करणाऱ्या मुलांना सहानुभूतीपेक्षा प्रोत्साहनाची गरज आहे. रंकाळा फुलेवाडी रोडवरून जाताना त्याच्याकडील दर्जेदार कडधान्ये विकत घेऊन त्याच्या स्वावलंबी वृत्तीला बळ द्यावे, असे आवाहन करण्यात येत आहे. अजूनही अनेक दानशूर व्यक्ती त्याला मदत करण्यास पुढे येत आहेत. माहितीसाठी व संपर्कासाठी अशाच प्रेरणादायी कथा आणि ताज्या घडामोडींसाठी NEWS DINDAYAL हे यूट्यूब चॅनेल, इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा. संपर्क 9404018707, 7620907359.